नमस्कार, आज आपण अ, बारामती या ठिकाणी आलो आलेलो आहोत. अ, ज्यावेळेस हा अपघात झाला त्यावेळेचे प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. आपण एकंदरीत अ, त्यांना विचारण्याचा प्रयत्न करू की हा अपघात या ठिकाणी कशा पद्धतीने झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
अ, सकाळी किती वाजता अपघात झाला आणि अ,
सकाळी एक सकाळी कॉल आला, मी झोपेत होतो आठ वाजता कॉल आला एक निंबाळकर म्हणून, त्यांच्याच कंपनी जॉबला आहे, कॉपी डिपार्टमेंट, दादांच्याच कंपनी. ते स्वतः म्हटलं तुमच्या घराच्या शेजारीच एक विमान पडलेलं आहे, त्यात दादा पण आहेत. मग मी म्हटलं ठीक आहे, जाऊन एकदा चेक करतो. मी मी फास्ट आलो घरातून, मी फास्ट आलो. आल्यानंतर ना मी इथे यायच्या अगोदर तीन बॉड्या काढलेल्या होत्या, तीन बॉड्या त्यात राहिल्या होत्या. मग आल्यानंतर मी तीन बॉड्या काढण्यासाठी मदत केली आणि इथं अग्निशामक दलाची गाडी वगैरे होती पाणी मारण्यासाठी. आणि इथल्या लोकांनी एवढंच सांगितलं, पहिले पहिली जी बॉडी काढली, सगळ्यात पहिली प्रथम बॉडी काढली ती दादांची बॉडी काढली होती त्यांनी. त्यांनी दादांची बॉडी फक्त घड्याळावरून ओळखली की दादांचीच बॉडी होती म्हणून.
अ, त्यानंतर या ठिकाणी जर पाहिलं तर जे अ, अग्निशामक असेल, पोलीस दल असेल, यांची या ठिकाणी मदत अ, भेटली का?
हा, भरपूर त्यांनी पण मदत केली. स्वतः पोलीस वगैरे, पोलीस कॉन्स्टेबल सगळं ते अग्नि अग्निदल सगळे आत उतरले होते तिथं. मी पण स्वतः उतरलो होतो. म्हणजे असं नाही की हेच गेले पाहिजे ते गेले नाही, आम्ही पण दादांचेच कार्यकर्ते आहेत जवळच्या आम्ही. आणि एकदम दादा दादांचा हात आमच्यावर नाही, सगळ्या अख्ख्या बारामती बारामती शेजारच्या आसपास खेडेगाव तालुका प्रत्येकांच्या अंगावर दादांचाच हात हात आहे. त्यांच्यामुळे एम I D C त्यांच्यामुळे भरपूर लोकांना रोजगार मिळाला आहे. म्हणजे प्रत्येकांची घरं चालतात, तर भरपूर लोकांची घरं दादांमुळे चालतात.
साधारणतः किती वाजता अपघात झाला?
अपघात झाल्याचा तो अंदाज नाही सांगू शकत, कारण मी आत्तापर्यंत इथंच आहे. अपघात झाल्यापासून सकाळपासून मी इथंच आहे. म्हणजे दिवस पण उगवला नव्हता तेव्हा, दिवस उगवला होता, थोडंसं हे उजडलं होतं, म्हणजे मी तेव्हापासून इथंच आहे.
चालेल. धन्यवाद. अ, आपल्यासोबत या ठिकाणी बोलण्यासाठी अ, प्रत्यक्षदर्शी होते. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आपण पाहू शकताय कशा पद्धतीने या ठिकाणी अपघात झालेला आहे. आणि एकंदरीत जर पाहिलं तर या ठिकाणी जे अ, प्ले प्लेन आहे पूर्णपणे या ठिकाणी क्रॅश झालेला आहे. आणि या ठिकाणी अ, अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं या ठिकाणी अ, निधन झालेलं आहे. आणि एकंदरीत जर पाहिलं तर या ठिकाणी अ, जो लोकांचा मॉप आहे भरपूर प्रमाणात या ठिकाणी अ, गर्दी करत आहे. Maharashtra news nation T V, Baramati.